नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतील Tejashri Pradhan ही मुक्ताची भूमिका करत असताना घराघरात लोकप्रिय झाली. मात्र कालच तेजश्रीने मालिका सोडल्याची बातमी समोर आली आहे आणि या मालिकेचे प्रेक्षक देखील प्रचंड नाराज झाले आहे. अशातच प्रेमाची गोष्ट या मालिकेला निरोप घेतल्यानंतर तिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. कालच तेजश्री प्रधानने प्रेमाची ही गोष्ट मालिका सोडली आहे. तिने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. तिची ही पोस्ट खूप व्हायरल झाली आहे. तेजश्रीने तिचा फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये एक भावूक पोस्ट असं लिहिलं आहे. तेजश्री म्हटली की काही वेळेला बाहेर पडणं खूप गरजेचं असतं. तुमची कुवत जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा. हे तुमच्यासाठी कोणी करणार नाही, असं अभिनेत्री तेजश्री प्रधानने पोस्टमध्ये म्हटलं आहे. तेजश्रीच्या चाहत्यांनी तू मालिका का सोडली आहे याचे कारण ते तेजश्रीला विचारत आहेत आणि तेजश्रीने हा घेतलेला निर्णय योग्य आहे असंही म्हटलं आहे. तेजश्रीने तिच्या आगामी प्रोजेक्टसाठी तसेच चित्रपटांसाठी मालिका सोडली आहे असं समोर आलं आहे. तर मंडळी, तेजश्रीने ही मालिका सोडल्यावर तुम्ही ही मालिका पाहणार का हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.